सर्वांना ज्या कार्यक्रमाची जी स्पर्धात्मक एकंदरीत जी सुरुवात आहे, मला वाटतं आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि दुग्ध शर्करा योग आहे की एकीकडे मराठवाडा मुक्ती संग्रामाचा आजचा महत्त्वपूर्ण दिवस आहे. मराठवाड्याला मुक्ती निजामाच्या तावडीमधून मुक्त करून मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये सामील झाला. आजचा हा महत्त्वपूर्ण दिवस आहे की ज्यामुळे स्वातंत्र्य सैनिकांचं योगदान या सर्व कामामध्ये मोठं राहिलेलं, त्याला प्रथम मी अभिवादन करतो. आणि त्याचबरोबर आजचा दिवस हा आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांचाही पंच्याहत्तरावा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे. असा हा दुग्ध शर्करा योग आहे आणि या योगाच्या माध्यमातून आज राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान सुद्धा गाव पातळीवरच्या विकासात्मक कामासाठी एक महत्त्वपूर्ण अभियान संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी सुरू होत आहे. साधारण या कार्यक्रमाकरता सरकारने दोनशे नव्वद कोटी एवढा निधी राखीव ठेवलेला आहे आणि एक हजार नऊशे दोन पुरस्कार राज्यामधल्या ज्या या ठिकाणी पात्र होतील अशा या ग्रामपंचायतीला देण्यात येणार आहे. मला खात्री आहे, महादेव पिंपळगाव, मी सांगत होतो पालकमंत्र्यांना, साधं सुद्धा गाव नाहीये, एकदा उतरलं तर जिद्दीने करून दाखवतात अशा प्रकारचं गाव आहे. बघा, बोललं की लगेच बँड वाजतो तिकडे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्या गावामध्ये एवढी सतर्कता आहे, राजकीय जागरूकता आहे आणि कुठल्याही प्रसंगाला गावात निधी कसा मिळवावा हे त्यांना बरोबर माहिती आहे. आणि त्यामुळे गोपछेडे साहेबांना गाठलं, मी यायच्या अगोदर मला गाठलं नाही, त्यांना गाठलं अगोदर, आणि माझा निधी मी नेहमीच मिळतो, या गोपछेडेला गाठून त्याचाही निधी काढून घेतला तुम्ही. अशी सुरुवात आपण या ठिकाणी या अभियानाच्या निमित्ताने केली. आनंदाची बाब आहे, गावात कामं झाली पाहिजेत. आपल्या आजचा दिवस मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे ग्रामीण भागाला नव्या उंचीवर नेण्याकरता एक चांगला उपक्रम मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आज साकार होत आहे. पंचायत राज संस्थांना सक्षम करणे, सर्वांगीण विकास साधणं आणि भाजप महायुती सरकारच्या माध्यमातून हे विकास साधणं, हे उद्दिष्ट साधणं ही काय अवघड बाब नाही आहे. गावाचे विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी मोठी संधी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की या अभियानात आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि सहभागी होऊन गाव अधिक सुंदर कसं करता येईल, अधिक प्रशासनामध्ये कशा पद्धतीने आपल्याला गतिमान पद्धतीने काम करता येईल हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. स्पर्धा आहे ही, काय आपोआप पैसे मिळतील किंवा आपोआप पुरस्कार मिळेल असल्या भाग नाही आहे. सगळ्या राज्यामध्ये जिल्हा स्तरावर पुरस्कार आहे, राज्य स्तरावर पुरस्कार आहे, तालुका स्तरावर पुरस्कार आहे. ही अशा पद्धतीने ही सगळी कामं होणार आहेत. आणि त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागात पायाभूत सुविधा निर्माण करणे, रस्ते, पाणी पुरवठा, वीज, आरोग्य आणि शिक्षण सुविधांचा विकास सुद्धा यातून साध्य करता येणार आहे. तर मला वाटतं की सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल, जिल्हा परिषदेतून उपलब्ध करून देता येईल. आणि मग आणि हा कार्यक्रम जो चालणार आहे हा काही कालावधी करता आहे, त्यामुळे आपण सर्वांनी या सगळ्या लक्ष आपल्याला द्यावं लागणार आहे. महाराष्ट्रात सत्तावीस हजारहून अधिक ग्रामपंचायती आहेत आणि म्हणून ग्रामपंचायतींना प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकास हा पायाभूत सुविधा देऊन प्रत्येक गावाला विकासात्मक या सगळ्या कामाचा फायदा व्हावा अशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, मोदी साहेबांनी आपल्या भाषणात लोकसभेत असो असो विधानसभे आपल्या राज्यसभेत असो आणि एरवी सुद्धा भाषणात स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांची संकल्पना आहे विकसित भारताची. भारताला विकसित करायचं आहे. आम्हा सर्वांना भारत म्हणजे महाराष्ट्र जोडला गेला पाहिजे भारताच्या विकासामध्ये, आणि महाराष्ट्र जोडत असताना आपला मराठवाडा सुद्धा पुढे गेला पाहिजे, ही आम्हा सर्वांची भूमिका आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी विकसित भारत जो करायचा आहे त्याच्यामध्ये विकसित महादेव पिंपळगाव आला पाहिजे. आणि ते विकसित महादेव पिंपळगाव करायचं असेल तर आपल्याला हे सगळं उद्दिष्ट गाठण्याकरता लोकसहभाग महत्त्वाचा आहे. सर्व शासनाने करावा, सर्व सर्व शासनाने करावा असं अपेक्षित नाही आहे. आपलाही लोकसहभाग त्याच्यामध्ये झाला तर मला वाटतं की फार मोठं काम त्यातून होणार आहे. आमदार ताई मुंबईला गेलेल्या आहेत, कारण मुंबईला काल पक्षाची बैठक होती, त्यांनी आपल्या शुभेच्छा आपल्या गावाला दिलेल्या आहेत. मला आनंद आहे की या गावाला पालकमंत्री मला वाटतं बहुतेक दुसऱ्यांदा या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे या सगळ्या स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. मुख्यमंत्र्यांचं भाषण आता सुरू होणार असल्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही, परंतु मित्र हो, सुशासन युक्त पंचायत राज हा त्यातला एक कल्पनेचा भाग आहे. सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव हा त्यातला भाग गावातला आहे. त्याचबरोबर महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना व इतर योजनेच्या अभिसरण, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. जवळपास आठ सगळे उपक्रम याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, ग्रामपंचायतींनी बैठक घ्यावी, लोकांचा सहभाग कसा करून घेता येईल, ग्रामसेवक आहेत, तहसीलदार यांनी बसून लोकांना ही सगळी योजना समजून सांगावी आणि आपल्याला अधिकाधिक ह्याचा फायदा कसा घेता येईल आपण पाहिलं पाहिजे. मला आपल्याला आश्वासित करायचं आहे की आता सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जी आपली मागणी होती की आपल्याला पांदन रस्ते मिळाले पाहिजे. रस्ते नेहमी होत राहतात, पण गाव पातळीवर पांदन रस्ते झाले पाहिजेत ही मागणी सातत्याने आपल्या भागात होत राहते. मला मुख्यमंत्र्यांचे आभार मानले पाहिजेत, मला आभार मानले पाहिजेत, आपल्या सर्व देशाचे पंतप्रधानांचे आभार मानले पाहिजेत, यंदा बावनकुळे साहेबांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी कालच घोषणा केली आमचा पुढचा फोकस हा फक्त पांदन रस्त्यावर राहणार आहे आणि पांदन रस्त्याला अधिकाधिक पैसे देण्याचं काम ते सरकारकडून अधिक फोकस करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा सुद्धा त्या निमित्ताने आपल्या सरकारने केली आहे. त्यामुळे याचा सगळा फायदा आपण घेऊया आणि या सगळ्या एक माध्यमातून आपल्याला याचा आपल्या महादेव पिंपळगावला आगामी काळामध्ये कशा पद्धतीने वर आणता येईल त्याचा फायदा आपण निश्चित करून घ्यावा अशी अपेक्षा आहे. परवा पालकमंत्री महोदय, नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, मी स्वतः फिरलो, आमदार ताई येऊन गेल्या, सर्वत्र पाणीच पाणी भरलेलं होतं. त्याही बाबतीमध्ये तातडीने आपल्या लोकांना कशी मदत करता येईल याही बाबतीमध्ये आपण मागे राहणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे पंचनामे झालेले आहेत, माहिती सरकारकडे सगळी गेलेली आहे आणि त्याकरता आपण मदत करावी अशी अपेक्षा करतो. अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.